चला, दोन गाड्या बाद झाल्या आणि चार गाड्या पळतात. चार गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी बोलते होगलेवाडीकरांचं वादळ आणि मानगरकरांचं वादळ. तेजाबाई आणि वादळची गाडी, सोन्या ड्रायव्हर अभयच्यावाडीकरांचं निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये एकूण सात गाड्या आहेत. सात गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा एकच पणाला. गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर अशी गाडी बसते, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल दोनचा निकाल, सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास त्याला जोड पळा. तिघांची सुद्धा मूर्ती बारीकच आहे. वादळ, तेजा आणि सोन्या. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये काटा किर्र अशी लढत पाहायला मिळते. शेवटच्या क्षणाला टाप टाकला केला पुढले आणि मागल्याने या ठिकाणी निशान दिला. लागली आपलीच पळा. सुटला आणि कशी लढत आहे, सहा गाड्यात कशी लढत आहे बघा. गाड्यावरती लक्ष द्या. सेमी फायनल या मैदानातला चार बैठे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. अतिशय सुंदर अशी आड्याल गाडी बैठे. शेवटच्या क्षणाला बारक्या नागानं फणा काढला. वळवा माग पाच वळवताय का दुसरा वळवताय बघा. आणि पाच मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्याचा रणसंग्राम चालू झाला. कोण होणार फायनल साठी पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा एकच पणाला लागला. तीन गाड्या सुंदर अशी लढत आहे. आड्याल आणि पर्याल, आड्याल मोरा ड्रायव्हर आणि पर्याल आखू ड्रायव्हर मध्ये लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडं. दोन्ही गाड्यामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
असं असं दावा. तीन का सुटला. शेवटचा सेमीफायनल या मैदानातला सहा पळतोय आणि बघा सहा मध्ये कशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? चार गाड्यात लढत चालू आहे. पड्याल तिकडे राजा पळतोय, आड्याल इकडे वजीर पळतोय, इकडे आड्याल गलास आहे. अतिशय सुंदर आणि आजचीच निर्वाद वर्चस्व.
आदिराज बुदावले आणि ओम बुदावले यांच्याकडून नाना आपल्याला ऑनलाईन 500 रुपयाचा इनाम आहे. आपलं ऑनलाईन चेक करा, त्यांनी स्क्रीनशॉट मला पाठवलेला आहे.
हा ड्रोन वाले.